पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना पुणे पोलिसांनी आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास अटक केली होती. या प्रकरणात आधी कार अपघात प्रकरणातील मुख्य आरोपी जो अल्पवयीन आहे याची 14 दिवसांची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. तर त्याचे वडील विशाल अग्रवाल यांना 7 जूनपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. आणि आज आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. यानंतर सुरेंद्र अग्रवाल यांना न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर सुरेंद्र अग्रवाल यांना अखेर 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोर्शे कार अपघात प्रकरणात त्यांच्या ड्रायव्हरला गुन्हा स्वतःच्या नावावर घेण्यासाठी ड्रायव्हरला डांबून ठेवल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवून त्यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना न्यायालयात हजर केले असता 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
काल रात्री उशिरा सुरेंद्र कुमार यांना अटक करण्यात आली व त्यासोबतच आज त्यांना पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यांना जवळपास 28 मे पर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली. एकूणच बघायला गेलं तर मग ड्रायव्हरला धमकी दिली या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलं होतं. त्यासोबतच सुरेंद्र कुमार यांच्यावरती कोंढव्यात 2, महाबळेश्वरमध्ये एक आणि बन गार्डनमध्ये एक अशा प्रकारचे काही गुन्हे देखील दाखल आहेत. दोन्हीही पक्षांकडनं आतमध्ये युक्तिवाद जो आहे तो करण्यात आला. मग त्यानंतर कोर्टाने जे आहे ते 28 मे पर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती सुरेंद्र कुमार यांना सुनावलेली आहे. सुरेंद्र कुमार जे आहेत त्यांनी ड्रायव्हरला धमकवलं होतं आणि त्याच प्रकारचे काही पुरावे देखील पोलिसांच्या हाती लागलेत. एकूणच बघायचं झालं तर पोलिसांनी CCTV check करायची मागणी जी आहे ती कोर्टाकडे केली आणि त्यासोबतच आज सकाळच्या सुमारास जेव्हा पुणे पोलिसांनी त्यांच्या घरावरती रेड मारली तेव्हा ड्रायव्हरचे काही कपडे जे आहेत ते देखील हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि सोबतच ड्रायव्हरचा मोबाईल जो होता तो देखील पुणे पोलिसांच्या हाती लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.